सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
नांदेड येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भावसार सेक्युरिटी सर्व्हिस व इंटेलिजन्स सेक्युरिटी सर्व्हिस, हनुमानपेठ, वजिराबाद, नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 79वा स्वातंत्र्य दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, नांदेड येथील संचालिका राजयोगिनी शिवकन्या बहन यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी सर्व ब्रह्मकुमारी परिवार उपस्थित होते. त्यांनी म्हणाले की आत्मिक शांतीसाठी व्यसनमुक्त होणे गरजेचे आहे. राग येणे, चिडचिडपणा होणे हे एक व्यसन आहे. या व्यसनमुक्तीसाठी आत्मचिंतनाची गरज आहे, असे त्यांनी म्हणाले. या कार्यक्रमामध्ये विठ्ठल कुलकर्णी यांनी देशभक्ती गीत गाऊन सर्वांच्या मनात उत्साह वाढवला. तसेच भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री रामदासजी पेंडकर यांनी राजयोगिनी शिवकन्या बहन यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री रामदास पेंडकर यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब है भाई भाई. आपण सर्व अनेक जाती धर्मातले असलो तरी आपण सर्व एक आहोत. विविधतेतील एकता हीच आपली विशेषता आहे, महानता आहे. हा स्वातंत्र्य सहजासहजी सहज मिळालेला नाही. अनेक देशवासियांच्या त्यागातून, पराक्रमातून, बलिदानातून स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या स्वातंत्र्याला टिकवण्याचे काम, या स्वातंत्र्याला सुजलाम सुफलाम करण्याचे काम तुमचे, आमचे, नवयुवकांचे, आपल्या सर्वांचे आहे, असे ते म्हणाले. तसेच ॲडव्होकेट अरुण किनगावकर यांनी सूत्रसंचलन केले. याप्रसंगी गोड पेढ्यांचे, खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी राजेंद्र ताटे, बालाजी वाकोडे, नरसिंग बोगा, भास्कर अत्रे, सागर भाई क्षीरसागर, उत्तम पाटील, नांदेड साहेब पोरवालजी, संजय गजभारे, सचिन अहिरे, आकाश वाघमारे व शेखर भावसार यांनी सर्व मान्यवरांचे सत्कार केले व सर्व उपस्थितांचे आभार मानले.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.